बघा बघा, ते उघडा.
ते एक मिनिट. बंद केलं होतं हे. बाहेर. बंद आहे. आतमध्ये सध्या बंद आहे ना ते?
त्या बंद आहे.
आतमध्ये पाहायला नाही मिळत का रे?
ते इकडं ते आतमध्ये तिकडं राहते ना, त्यांच्याकडे चावी असते.
इकडे चावी आहे.
हा, ते बघून देतात ना, त्यांच्या याच्यात आहे ना चावी.
ते बघून देतात.
ते बाहेर गेलेत ना, त्यांच्याकडे चावी.
हां.
त्यांनी जर उघडून दिली तर.
ये सावकाश. जमेल ना?
हम्म. हे धरा हो.
एक पाय पहिला टाक.
हे धरा हां.
एक पहिला पाय टाक खाली. सावकाश. ठीक आहे, फोटो घे. अच्छा, हे मध्ये चौक होता ना?
हा, नाही, याच्या पाठीमागे एक चौक आहे असं.
अच्छा, याच्या मागे एक चौक आहे.
हा.
अच्छा.
याच्या पाठीमागे अशी पडवी म्हणजे दोन तीन खोल्या आहेत आणि त्याच्या पाठीमागं हे.
आणि इकडं आपलं ते ऐतिहासिक काही हे होते ना?
याचा.
हा, पण ते पडलं ना सगळं, हे काय इथं इथं होते.
सगळं पडलं. इथं होतं ना सगळं, गॅलरी होती ती ऐतिहासिक अशी.
हा.
हां, ही का?
हां, भाली तलवारी वगैरे असं सगळे होते ते गॅलरीत असं पूर्ण.
सर्व ढाल तलवारी, सिंहासन.
अच्छा, वस्तू संग्रहालय.
हां, पूर्ण ऐतिहासिक सगळं.
हम्म.
याचा इतिहास काय आहे, म्हणजे पुण्यामधल्या शनिवार वाड्याचं आणि याचं?
ते
शनिवार वाड्याचा आणि याचा काय तबरका ते दाखवतात, पण ते संबंध नाही काही.
बरं.
कारण कसं, हे जे नारो बापजी हे शाहू महाराजांच्या पदरी कोल्हापूरला हे होते कारभारी म्हणून.
हां.
हां.
आणि त्याच वेळेला थोरले बाजीराव पेशवे हे सेनापती होते.
हां.
या दोघांचं काही पटत नसायचं.
हां हां.
मग त्यामुळं शाहू महाराजांनी काय केलं का बा, कारभारी जरी गेले बाजूला तरी चालतील, पण सेनापती पाहिजे.
हां.
म्हणून मग त्यांना नेवासा ते संगमनेर इथपर्यंतची सगळी जहागिरी दिली.
हां.
मग त्यांनी इथं येऊन हे गाव वसवलं.
हां.
कारण हे सर्व आता वाडे पाडले नाहीत, हे सर्व वाडे असे सगळे वाडे होते.
वाडे होते. हा, ते मला माहिती आहे ना.
हा.
हा, ये तर मी निलबाच्या शाळा होती ना तिथे, मी तिथे शाळेला शिकलो रे.
हा, शाळा खिडकीची शाळा म्हणायची.
हा, खिडकी शाळा बाजूला, हा वाड्यातली शाळा, तिथे शिकलो ना आम्ही.
हा. हा.
तुम्ही लहानपणी यायचे इथे?
हा, इथं आम्ही ती गॅलरी वगैरे पाहिलं होतं ना.
पुण्याला कुठं असतं तुम्ही?
आम्ही आता ती चंदननगर, वडगाव शेरी.
हे.
वडगाव शेरी.
हा.
तिथं कान्हुर पठार पतसंस्था आहे ना?
आहे ना, आहे ना, आहे. हा.
मुलगा आहे माझा तिथं कान्हूर पठार.
पतसंस्थेला आहे?
हा, दत्ता भालेकर.
अच्छा. हा हा अच्छा.
अच्छा, कान्हुर पठार पतसंस्थेमध्ये आहेत का मुलगा?
हम्म, हम्म.
काय नाव?
भालेकर.
दत्ता भालेकर.
अच्छा. हा, पलीकडे पण एवढंच आहे नाही का असं?
पलीकडे दोन खोल्या आणि त्याच्यानंतर चौक आणि त्याच्यानंतर मग अशी पडवी होती.
अजून असं.
हम्म.
हे मोठा वाडा होता तसं.
हा, हा जवळजवळ मोकळी जागा आहे भरपूर.
सगळी पडझड झाली.
आणि ह्या काय ही पण जागा दिलेली आहे, मंगल कार्यालय झाले ना, ही जागा त्यांचीच होती.
आणि पूर्ण असं कडेने बुरुंज, तटबंदी होती आणि बुरुंज होते ते.
हा हा, एक बुरुंज पाडला तो ते मंगल कार्यालयवाले, नाही तर चार बुरुंज आहेत अजून.
हा हा.
पलीकडे पण एक अशीच जागा आहे नाही का?
हा, मोकळी जागा आहे बरीच.
तर काही असं ही झाडं काढणं, स्वच्छता करणं, टापटीप करणं असं काही?
नाही, काय नाही, सरकारमार्फत काही नाही होत ते.
काहीच.
यांनी प्रयत्न केले ते सरकारमार्फत हे करण्याचा, परंतु नाही काही मिळालं.
हम्म.
मग ते खाजगीच आता वाडा आहे हा.
याचा जो मालक होता लास्टला,
हम्म. हम्म.
हम्म.
त्याची अवस्था लई वाईट झाली.
हम्म.
ते खाली तळघर.
धान्य तळघर पूर्ण अशा खोल्या आहेत मोठमोठ्या.
मग या आतमध्ये मोठ्या मोठ्या खोल्या आहेत.
हा, धान्य ठेवायचे त्याचे.
तळघर ते सगळे
मग तुम्ही आधी जायचे का यात?
हो,
खोले असायच्या ना आतमध्ये अशा.
धान्य ठेवायच्या.
धान्य ठेवायचे.
तळघर सगळे.
अशी पोतीच्या पोती आणून ओतून द्यायची वरून.
अच्छा.
रसद.
4-4, 5-5 वर्ष तसं राहायचं.
हा.
हो का?
हम्म.